वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just two and two, twenty-two.
Presenting Whirlpool refrigerators with six Sense technology, which converts the freezer into a fridge in just twenty-two minutes.
मुझसे तेज कौन?
महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही कालच भेट घेतली आणि माझ्याबरोबर अ, अजित सूर्यवंशी, संतोष पाटील, प्रशांत पाटील तसेच कयूम पटवेगार सुद्धा आमचे कार्यकर्ते होते आणि आम्ही आमची उमेदवारीची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे आणि सांगलीची उमेदवारी ही निश्चित आम्हाला द्यावी असं आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि अ, नानाभाऊंनीसुद्धा आम्हाला अ, चांगला पॉझिटिव्ह प प्रतिसाद दिलेला आहे आणि कामाला लागा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि सांगलीची उमेदवारी ही अजून निश्चित झालेली नाही, या योग्य वेळी आम्ही योग्य उमेदवार तुम्हाला देऊ असं सांगितलंय आणि तुम्ही कामात राहावा. मदन भाऊंचा जो दोन हजार नऊ साली पराभव झाला दंगलीच्यामुळे, तो कलंक आम्हाला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना धुवून काढायचा आहे. त्यामुळे आम्ही ही उमेद नक निश्चितच ही उमेदवारी माझी राहील. नाही, आम्ही पक्षाकडे मागणी केलेलीच आहे आणि पक्ष नक्कीच आमचा विचार करेल, कारण महिलांना उमेदवारी देण्याचं काँग्रेसचं धोरण आहे, त्यामुळे पक्ष निश्चित आमचा विचार करेल. आणि अ, माझी उमेदवारी ही जरी पक्षाने पक्ष देईलच, आम्ही शेवटपर्यंत पक्षाची वाट बघू आणि नसेल तर आम्ही आमची उमेदवारी ठेवणार आणि अपक्ष उमेदवारी उ- लढवणार.
झाली.
मदन भाऊंच्या निधनानंतर अ, दोनच वर्ष झाली होती आणि तेव्हा निवडणूक लागली, त्यामुळे अ, त्यावेळेला पृथ्वीराज पाटलांनी ह्या वर्षी आम्हाला संधी द्या, एक वेळ पुढच्या वेळे अ, तुम्ही राहा असं सांगितलं. त्यामुळे आम्ही त्यांचं कामसुद्धा केलं आणि त्यांना संधीसुद्धा दिली होती. पृथ्वीराज पाटलांनी तो शब्द पाळावा आणि आमच्या मागे राहावं. विशाल पाटील हे अपक्षच उमेदवार होते, त्यामुळे विशाल पाटलांची मला नक्की साथ राहील. ते योग्य वेळेत योग्य तो निर्णय घेतील.